स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर टीका केली. कामराने दिल तो पागल है या चित्रपटातील गाण्याच्या चालीचं विडंबन करून eknathshinde यांच्याशी साधर्म्य साधत गद्दार आणि दाढीवाला म्हणत जोरदार टीका केली, ज्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी कुणाल कामराला चौकशीसाठी दुसऱ्यांदा समन्स पाठवले होते, ज्याची मुदत आज 31 मार्च रोजी संपली. अटकेपासून संरक्षण मिळवण्यासाठी कुणाल कामरा चौकशीसाठी हजर राहू शकतो अशी शक्यता होती, मात्र तो गैरहजर राहिल्यानं मुंबई पोलीस त्याच्या घरी पोहोचले, मात्र तो तिथे सापडला नाही. यानंतर आता कुणाल कामरानं मुंबई पोलिसांना उद्देशून ट्विट केला आहे. कुणाल कामराने दुसऱ्या समन्सला उत्तर देताना 7 दिवसांचा कालावधी मागितला होता, मात्र आज दुसऱ्या समन्सचा कालावधीही संपलाय. कुणाल कामरा चौकशीसाठी का आला नाही याची माहिती घेण्यासाठी मुंबई पोलिसांचं एक पथक कुणाल कामराच्या माहीम येथील निवासस्थानी संध्याकाळी 4:30च्या सुमारास पोहोचलं, मात्र कुणाल कामरा काही सापडला नाही. त्यामुळे माहीम पोलिसांची एक टीम कामराच्या घराबाहेर तैनात करण्यात आली आहे. यानंतर आता कुणाल कामराला तिसरं समन्स पाठवलं जाण्याची शक्यता आहे. अशातच आता कुणाल कामरानं मुंबई पोलिसांना उद्देशून ट्विट करताना म्हटलंय, गेल्या 10 दिवसांपासून जिथे राहत नाही अशा पत्त्यावर जाणं म्हणजे तुमचा वेळ आणि सार्वजनिक यंत्रणांचा अपव्यय करण्यासारखंच आहे.